नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुखदा ही सार्थकला कॉफी देते. त्यानंतर सार्थक म्हणतो, अगं काय झालं, इतकी सॅड का आहेस? मग सुखदा सांगते की काय नाही, कॉफी पी अगोदर तू. लगेच आता सार्थक म्हणतो की कल्याणी तुझं काम करू शकली नाही का? तेव्हा सा सुखदा म्हणते, हो पण आणि नाही पण. सार्थक म्हणतो, म्हणजे काय ना ब्रो, कल्याणीने समजवलं पण सार्थकला आणि सार्थकला ते पटलंय पण काय आहे ना. मग आदर्श म्हणतो, पण काय? मग सुखदा म्हणते की जे घडलंय ना ते त्या पद्धतीने घडायला हवं होतं की नाही, मलासुद्धा काही समजत नाही आहे. कसं आहे ना, सार्थकचं सहा वर्षांचं प्रेम आहे रे, इतक्या सहजासहजी तो नाही ना विसरू शकत, म्हणून थोडंसं त्याही गोष्टी मी धरल्या आहेत. आदर्श म्हणतो, का का धरून ठेवायच्या आधीच्या गोष्टी? हे चुकतंय ना सुखदा तुझं. हे बघ सुखदा, ह्या गोष्टीमुळे तू स्वतःला अडचण निर्माण करशील का? आधीच्या गोष्टी का पुन्हा तू त्याला आठवायला भाग पाडत आहेस? सुखदा म्हणते, काय रे ब्रो, खरंच मला आता असं वाटतंय की मी उगाच आली आहे का सार्थकच्या आयुष्यात? काही चुकतंय का माझं? आदर्श म्हणतो, असं काही बोलू नको, काही चुकत नाही आहे तुझं. तेव्हा सुखदा म्हणू लागते की मी खूप विचार केला आता, जर खरोखर सार्थकच्या आयुष्यात आनंदी आली ना तर मग त्या दिवशी माझा इथला शेवटचा दिवस असेल, मी सार्थकला सोडून निघून जाईल. तेव्हा आदर्श म्हणतो, हे काय म्हणते सुखदा तू? सुखदा म्हणते, हो, जेव्हा आदर्श सार्थकच्या आयुष्यात सुखदा ही अडचण म्हणून असेल त्याच दिवशी मी हे घर सोडून जाईल. तेव्हा आता आदर्शलाही खूपच टेन्शन आलेलं असतं. तर पुढे आता शलाका आणि वृंदा दोघी म्हणत असतात की सार्थकचं सुखदाबरोबर लग्न नाही व्हायला पाहिजे, हे काय चाललंय? ते आनंदी एकतर आली आहे पण तिला तर काही पडलेलंच नाही आहे सार्थकचं. मला तर असं वाटतंय आई, आनंदीला सार्थकच्या आयुष्यात यायचंच नाही आहे वाटतं पुन्हा. तेव्हा वृंदा म्हणते की हे कसं शक्य आहे? अगं ते दोघं एकमेकांवर जीवापाड प्रेम करतात, त्यांना कोणीही वेगळं करू शकणार नाही. तेव्हा आता आपण सुखदाला आणि सार्थकला वेगळं कसं करायचं ह्याचा प्लॅन करूया. वेळ आली ना की मी बघ काय प्लॅन करणार आहे ते. शलाका म्हणते, अगं आई, माझ्या डोक्यात एक प्रश्न आला आहे. तेव्हा वृंदा म्हणते, तू तुला तर सारखे प्रश्नच येतात, तुझे प्रश्न काही संपतच नाही आहे वाटतं. शलाका म्हणते, तसं नाही का आई, अगं एक दिवस असा होता ना की आनंदी ह्या घरातून बाहेर जाण्यासाठी आपण तडफडत होतो, धडपडत होतो आणि आता आनंदी बाहेर आहे आणि आता सुखदाचं लग्न आहे सार्थकबरोबर, तर आपल्याला असं वाटतंय की सुखदाबरोबर आपण सार्थकचं लग्न मोडूयात आणि आनंदीला पुन्हा ह्याच घरात आणूयात. हाच प्रश्न मला अजूनही उभा राहिला की आपण जे करतोय ते बरोबर आहे की चूक आहे. वृंदा म्हणते की ते चूक आहे की बरोबर आहे त्याचं उत्तर तू शोधत बस, पण माझं तर ठरलं आहे की मी सुखदाला आता एक दोन दिवसातच घरातून बाहेर हाकलेल. तेव्हा शलाका म्हणत असते, अगं आई, आपलं गोल काय आहे, आपलं मुख्य एम काय आहे की आपल्याला सार्थकची प्रॉपर्टी आपल्या नावावर करायची, मग त्यात अडगळ फक्त सुखदा आहे ना, पण मग आनंदी ह्या घरात आल्यावरती सुद्धा एक अडचणच होईल ना आपल्याला. तेव्हा आता वृंदा म्हणते की नाही, आनंदी ही शोषिक आहे. कसं आहे ना शलाका, आपण आनंदीला कितीही त्रास दिला ना तरी ती सहन करेल, पण सुखदाचं तसं नाही आहे, ते खूप फटकळ आहे, ती तर आपल्या नाकी नऊ आणेल. त्यापेक्षा माझं आता ठरलं आहे शलाका, आता तू एक शब्दही बोलू नकोस, मी आनंदीला ह्या घरामध्ये आणणार आणि सुखदाला घरातून बाहेर हकलणार, बस माझं ठरलं आहे. तेव्हा आता शलाका म्हणते, ठीक आहे आई, तुझं ठरलंच आहे तर मग आता मी काहीच नाही म्हणणार. पुढे आता सार्थक.
आनंदीचा फोटो हातामध्ये घेऊन त्याला ते आठवत असतं की आनंदी माझ्यासमोर आली होती. असं कसं वागू शकतात आनंदी तुम्ही? तुम्ही मला कसे काय विसरू शकतात? तुम्ही आनंदीच होतात ना माझ्यासमोर? असे प्रश्न आता घुटमळत आहे सार्थकच्या डोक्यात. तेव्हा आता सार्थक म्हणतो की तुम्हाला नको आहे ना मी तुमच्या आयुष्यात, मग नाही येणार, नाही भेटणार तुम्हाला. पण मला माझ्या प्रश्नांची उत्तर हवी आहेत. कुठे गेल्या होत्या तुम्ही मला सोडून? त्याचं उत्तर तर मला मिळायलाच हवं आहे. इतक्या जीवापाड प्रेम करायचे तुम्ही माझ्यावरती आणि अचानक सोडून गेल्या. सहा वर्ष मी तुमची वाट पाहिली. सहा वर्षात तुम्हाला एकदाही नाही वाटलं का मला भेटावं, माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा? मला तर अजूनही असंच वाटतंय की तुम्ही नक्कीच कोणाच्या तरी सांगण्यावरून असं करताय. तुम्हाला कोणीतरी भाग पाडतंय हे सर्व करण्यासाठी. हो ना आनंदी? बोला ना आनंदी, मला तर वेड लागायचीच पाळी आली. मला माझ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत आनंदी, असं तो फोटोकडे पाहून म्हणत असतो आणि खूप इमोशनल झालेला असतो. इकडे आता आनंदीसुद्धा सार्थकचा फोटो हातामध्ये घेऊन खूप रडत असते. ती म्हणत असते की सार्थक सर, अहो मी इतके प्रयत्न करूनसुद्धा मला माझं प्रेम विसरता येत नाही आहे. तुमच्यापासून दूर होण्याचा विचारच येत नाही आहे मनात. पण काय आहे ना, आता मी मनाशी पक्कं ठरवलं आहे की मी तुमच्यापासून दूर जाणार, कारण तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी हेच योग्य आहे. गेल्या सहा वर्षात एक क्षणसुद्धा मी तुमची आठवणीशिवाय राहू शकले नाही आणि तुमचा तो हसरा चेहरा तो कायम माझ्यासोबत होता आणि त्यामुळेच मला तुमची आठवणीत जगू शकले. पण आता बास झालं. आता तुम्हीच मला नाकारायला हवं आणि त्यामुळेच हे शक्य होईल. तरच मी तुमच्यापासून दूर राहण्याची हिंमत दाखवू शकते. आता बास करा. तुमच्या मनात माझ्याबद्दल जे प्रेम आहे ना, त्याची जागा आता रागाने घ्यायला हवी आहे. तेव्हाच माझ्यात हिंमत येईल तुमच्यापासून लांब राहण्याची. इकडे आता मालतीने अण्णांसाठी चहा आणलेला असतो, पण अण्णांचं काही लक्षच नसतं. तेव्हा मालती म्हणतात की अहो काय झालं, झोप झाली नाही का? तेव्हा आता अण्णा म्हणू लागतात की इतक्या वर्षानंतर माझी आनंदी पुन्हा आली होती आणि आता काय तर ती ही अशी बनून. तेव्हा मालती म्हणते की तुम्हाला काय वाटतं, काय व्हायला हवं होतं? अण्णा म्हणतात की मला असं वाटतंय की विचारसुद्धा एका तांदळाप्रमाणे हवे होते, म्हणजे निवडून टाकले की न आवडणारे विचार हे खड्यांसारखे बाहेर फेकून दिले असते. तेव्हा आता मालती म्हणते मला वाटलंच, काल तुम्ही इतकं सगळं बोलून गेलात, पण तुमच्या मनात अजूनही हेच आहे ना? तुम्हालाही वाटत होतं ना की आनंदी आता सार्थक सरांना भेटल्यावर तिचं मन बदलेल, तिचे विचार बदलतील, ती वेगळा निर्णय घेईल. पण तसं झालंच नाही, कारण ती सुखदाचा विचार करते. तिला सुखदाचं सुख तिच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं वाटतंय. पण अजूनही आनंदीच्या डोळ्यात सार्थकबद्दलचं प्रेम दिसतंय. तेव्हा आता मालती रडत असते, तर अण्णा म्हणतात की पण ह्या गोष्टीला मी जबाबदार आहे. तेव्हा मालती म्हणते की अहो तुम्ही असं का म्हणताय, स्वतःला दोष का देताय? मालती म्हणते की हा सगळा नियतीचा खेळ असतो. तेव्हा अण्णा म्हणतात की नाही, मी सार्थक सरांना पुढे जायला लावलं. मला कुठे माहीत होतं की आनंदी पुन्हा येणार आहे. माझी मुलगी कधी ना कधी परत येईलच. मी मी सार्थकला सांगितलं होतं की आनंदी आता ह्या जगात नाही आहे, तेव्हा तुम्ही पुढे जाण्यास तयार व्हा. मीच त्यांना बळ दिलं. ते बळ मी नको द्यायला हवं होतं. मी माझ्या मुलीच्या जीवाशी खेळलोय आणि खूप मोठं पाप करून बसलोय. तेव्हा आता मालती म्हणते असं जर पाप म्हणत असाल ना तर त्याची भागीदार मी सुद्धा आहे. मी सुद्धा सार्थकला म्हणाली होती की आनंदी आता पुन्हा कधीच येणार नाही आहे, तुम्ही सुद्धा दुसऱ्या आयुष्याचा विचार करा. तेव्हा मी सुद्धा पापी आहे. तर पुढे आता आदर्श हा बाहेर एक्सरसाइज करत असतो आणि तिथे आता सार्थक येतो.
तेव्हा सार्थकला पाहून आदर्श म्हणतो, अरे भाई काय झालं, आलास तू, काय बोलायचं आहे का तुला, बोल ना. असं खूप घाईघाई बोलत असतो. तर सार्थक त्याच्याकडेच पाहायला लागतो. आदर्श म्हणतो, हे बघ आता सगळं चांगलं होणार आहे, आता मला काहीच कॉम्प्लिकेटेड थिंग्स सांगू नको. तेव्हा सार्थक म्हणतो की कॉम्प्लिकेटेड थिंग्स नाही, माझे आयुष्य हे कॉम्प्लिकेटेड झालं आहे. तेव्हा आता सुखदा चांगली मुलगी आहे, तुझ्याबरोबर लग्न कर आणि बाकीचे विचार सोडून दे. तेव्हा आता सार्थक म्हणतो, भाई तसं नाही आहे, आनंदी सापडली. आदर्श म्हणतो, काय आनंदी सापडली, कुठे, कधी? आता सार्थक म्हणतो, हो अरे ती सुखदाची मैत्रीण नाही का कल्याणी, ती कल्याणी नाही, ती कल्याणीच आनंदी आहे. तेव्हा आदर्शला धक्काच बसतो. आदर्श म्हणतो, म्हणजे जिने तुमच्या दोघांचं लग्न जमवलं तीच आनंदी आहे. भाई अरे हे कसं काय शक्य आहे असं, मला ना काही सुचतच नाही आहे. बापरे, मला तर आता टेन्शन आले, काय विचार करायचा. तेव्हा सार्थक म्हणतो, आता तू मला विचारू नकोस, मी तुझ्याकडे सल्ला घ्यायला आलोय, तूच मला सांग आता याच्यातून मी कसा बाहेर पडू. आदर्श म्हणतो, थांब थांब एक मिनटं थांब, मला विचार करू दे, मला सुद्धा आता काही कळतच नाही आहे की कल्याणी आनंदी कशी काय असू शकते. तेव्हा आता आदर्श आणि सार्थक दोघंही विचारच करत बसतात. तर पुढे आता मालती ही आनंदीवर खूप चिडलेली असते. तिला अण्णा थांबवत असतात की काही म्हणू नको, तरीसुद्धा त्या म्हणत असतात की आनंद तू जा बरं इथून, तुला भूतकाळाशी काही विचारायला आवडत नाही आहे ना, तुला सगळी नाती तोडायची आहेत ना, मग आमच्याबरोबर असलेली तुझी नाळ तीही तोडून टाक ना, तोडून टाक संबंध. तू आता आनंदी नाही आहेस ना, तू कल्याणी आहेस ना, मग जा समाजसेवा कर. तेव्हा अण्णा चिडतात आणि म्हणतात की मालती नीट बोल जरा, मुलगी आहे ती आपली. तेव्हा आनंदी म्हणते की तू माझ्याबरोबर नातं तोडायचं बोलतेस का मला? तेव्हा मालती म्हणते की मी काय चुकीचं बोलले गं, सांग ना, तुला जर नातंच नको आहे तर मग तुला आमच्या नातं इतकं महत्त्वाचं का वाटतं, आणि सार्थकबरोबर तर तू नातं तोडूनच टाकलं आहेस ना. तेव्हा मालती म्हणते की अगं तू सार्थक सरांना भेटली होतीस ना, मग त्यांना ब भेटल्यानंतर तुला असं एकदाही वाटलं नाही का की त्यांच्याबद्दल आपण विचार करावा? आनंदी तुला मनापासून असं वाटतंय का गं की खरंच सार्थकपासून तू कायमस्वरूपी लांब व्हावंस आणि हे जमणार आहे का तुला? तेव्हा सा आनंदी म्हणते की हे बघा इथे माझे विचार महत्त्वाचे नाही आहेत, मी असं का करते ना याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे, पण हेच योग्य आहे की मी आणि सार्थक वेगळे होऊ एकमेकांपासून. तेव्हा आता मालती म्हणते की जरा विचार कर आनंदी, जेव्हा उद्या सुखदा आणि सार्थक सरांच्या लग्नाची वेळ येईल तेव्हा काय होईल, काय वाटेल तुझ्या मनाला, विचार केलास का? तेव्हा आनंदी म्हणते मला काहीच नाही वाटणार, कारण मी स्वतःहूनच त्यांची लग्नगाठ बांधून देईल. आता असं ऐकल्यावरती मालती आणि अण्णा दोघांनाही धक्काच बसतो. ते दोघंही आता आनंदीशी बोलायचंच टाळतात. इकडे आता सुखदाने वृंदा आणि शलाकाला पोहे वाढत असते. तेव्हा त्या दोघीही तिच्याकडेच बघतात आणि म्हणतात की ही जरा जास्तच खुश दिसते, आपल्यावर खुश आहे वाटतं. आणि नेमकं ते श सुखदा ऐकते आणि म्हणते की तुम्ही दोघी माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघताय का, तुम्हाला बघवत नाही आहे का माझ्या चेहऱ्यावरचा आनंद? तेव्हा शलाका म्हणते नाही असं काहीच नाही. आता तिथे सार्थक येतो. लगेच सार्थकला पाहून शलाका वृंदाला म्हणत असते की अगं आई, सार्थक जरा टेन्शनमध्ये दिसतोय ना, काही प्रॉब्लेम तर नाही ना सार्थकच्या आयुष्यात? शलाका म्हणत असते की अगं आई, कालपासून आहे ना सार्थकच्या चेहऱ्यावर हास्यच नाही आहे, काय झाले काय? तितक्यात सुखदा येते आणि म्हणते की थांब जरा मी तुला कॉफी आणते. आणि मग आता ती कॉफी आणायला आतमध्ये जाते. त्यानंतर इकडे सार्थक हा खूप रागाने बघत असतो शलाकाकडे. पुन्हा आता सुखदा ही कॉफी घेऊन सार्थकला देत असते. तितक्यात कॉफीचा मग हा काना होतो आणि सार्थकच्या शर्टवरच कॉफी पडते. तो उभा राहतो आणि खूप चिडतो आणि तो सुखदाला म्हणतो, काय गं, तुला समजत नाही का? मला ऑफिसमध्ये महत्त्वाच्या कामासाठी जायचं होतं, हे काय करून ठेवलंस तू? तेव्हा सा आनंद सुखदा म्हणत असते की चुकलं का माझं? तेव्हा असं रिॲक्ट होऊ नकोस ना, असं तो म्हणाल्यावर सार्थक म्हणतो की रिॲक्ट होऊ नको, काय चुका करायची आणि रिॲक्ट झालं तर तेही तुला आवडत नाही. अगं अक्कल दिली त्याचा नीट वापर कर ना. आता सुखदा म्हणते की अरे इतकं रिॲक्ट व्हायला काय झालं? आणि त्याच्या आवाजाने आता तिथे सर्वजण गोळा होऊन येतात. तेव्हा आता सुधाने हे ऐकलेलं असतं, तिला काही हे बरोबर वाटत नाही. ती म्हणते की अरे सुखदाबरोबर ही भाषा झाली का तुझी बोलायची? तेव्हा सार्थक म्हणतो, आई आता तू काहीच बोलू नको हं, चुकी आहे तर मी बोलणारच, मी रिॲक्ट होणारच, माझा शर्ट खराब झाला, मला ऑफिसला जायचं होतं ना, कळत नाही का त्यांना? आता सुखदाला खूप राग येतो, ती रागाने तिकडे आतमध्ये निघून जाते. तेव्हा सुधा म्हणते की हे बरोबर नाही केलं, अरे तुझं लग्न होणार आहे, तिचा अपमान केलास तू सर्वांसमोर, हे काही योग्य वाटत आहे का तुला? सॉरी नाही म्हणतायत का? तरी सार्थक म्हणतो की अरे चुकी गेली तर सॉरी काय त्यात, मी नाही सॉरी. पण इथे शलाका आणि वृंदाला खूप मजा येत असते त्याचा असा सा सुखदावरचा राग पाहून. दुसरीकडे सार्थक आणि आदर्श हे दोघंही आता पुन्हा एकमेकांना म्हणत असतात की आता काय करायचं. तेव्हा आदर्श म्हणतो की सार्थक, तू अजूनही अडचणीमध्ये आहे का? काही प्रॉब्लेम आहे का? तू असं का वागत आहेस? अरे तुझ्या वागण्यामध्ये खूप बदल झाला आहे. तेव्हा आदर्श म्हणतो की बोल ना, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तू असं का करतोयस? तेव्हा सार्थक म्हणतो की काय आहे ना, आनंदी मला भेटली आहे, पण आनंदीच्या वागण्यामागे नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. ती कोणाच्या तरी सांगण्यावरून अशी बदलली आहे. मला तिच्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे, तू मला मदत करशील का? तेव्हा आदर्श म्हणतो ठीक आहे, आपण दोघं मिळून आनंदीच्या प्रश्नांची उत्तरं शोधूया. तर पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं. लीना ही म्हणत असते की जर आपण सुखदालाच असं सांगितलं की कल्याणी तिची बहीण हीच सु आनंदी आहे, तर मग तिला आपण समजवू शकतो ना. आता काही होऊ दे, मी सुखदाला भेटणार आणि आनंदीबद्दल सर्व काही सांगणार, असं म्हणून ती आता निघून जाते. तर इकडे आता सार्थक हा रागानेच येतो आणि तो आनंदीला घरच्यांसमोर म्हणतो की मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि मला सर्व प्रश्नांची उत्तर हवी आहे. तो तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन जातो. तर प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे, पाहायला विसरू नका. मन धागा धागा जोडते नवा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.